हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पाचवा सोमवार 2 सप्टेंबरला करायचा आहे का? कारण 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. सोमवती अमावस्या 2024 तिथी आणि शुभमुहूर्त जाणून घेऊयात. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5 वाजून 21 मिनिटांपासून 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. तिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्यामुळे सोबतच श्रावण अमावस्या तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 24 मिनिटांपर्यंत संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारच व्रत म्हणजेच उपवास धरायचा आहे. 5 श्रावण सोमवाराचा दुर्मिळ योग 71 वर्षानंतर जुळून आलेला आहे. 2 सप्टेंबरला श्रावण सोमवार शिवमूठ सातू असणार आहेत. सोमवारी अमावस्या 2024 स्नानदान आणि पूजा मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त 2 सप्टेंबर रोजी पहाटे 4 वाजून 38 मिनिटांपासून ते 5 वाजून 24 मिनिटांपर्यंत. पूजा मुहूर्त सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपर्यंत पासून ते 7 वाजून 44 मिनिटांपर्यंत. पिठोरी अमावस्येची पूजाविधी कशी असते ते जाणून घेऊया. या अमावस्येला पिठाचेच सर्व नैवेद्य म्हणून केले जातात. यामुळे याला पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. घरातल्या मुलींच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायांचे आगमन होते तेथे पिठोरी अमावस्येला अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.